सॉरी हर्ष माऊ असे स्टेटस ठेवून अगोदर पतीने, त्यानंतर दुसऱ्या दिवशी पत्नीने आत्महत्या केली.
भगवाननगर झोपडपट्टीत पेंटर असलेल्या कलाकार तरुणानं व्हॉट्सअपवर सेल्फी काढून त्याखाली सॉरी हर्ष माऊ अशी माफी मागत ऐन पाडव्याच्या रात्री 11:15च्या सुमारास ओढणीनं गळफास घेऊन अखेरचा श्वास घेतला. त्याचा अंत्यविधी होत न होतो तोच दुसऱ्या दिवशी सोमवारी पत्नीला पतीच्या जाण्याचा विरह सहन झाला नाही, त्यामुळं तिनंही त्याच ठिकाणी साडीनं गळफास घेत इहलोकीची यात्रा संपवली. एका दिवसाच्या फरकानं या दोन्ही घटना पोलीस मुख्यालयाच्या शेजारी असलेल्या भगवाननगर झोपडपट्टीतील सार्वजनिक पाण्याच्या टाकीला असलेल्या लोखंडी शिडीच्या अँगलला गळफास घेऊन झाल्या. विनायक बाबूराव पवार वय वर्ष 31 आणि पूजादेवी विनायक पवार वय वर्ष 25, दोघेजण राहणार भगवाननगर झोपडपट्टी सोलापूर अशी त्यांची नावं आहेत. क्षणिक रागाच्या आवेशातून दोघांचे प्राण गेले. मात्र यामुळं 8 वर्षाचा हर्ष आणि 4 वर्षाची महालक्ष्मी हे चिमुकले मात्र आईवडिलांविना पोरकी झाली आहेत. घटनेपूर्वी झालेल्या भांडणातून दोघांनाही आपला जीव गमवावा लागेल असं कधीच वाटलं नाही, अशा भावना मयत विनायकचा भाऊ आणि पूजा देवीचा दीर विशाल पवार यांनी बोलताना सांगितलं.